नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता वाजले संध्याकाळचे 6:30 वाजले, म्हणजे आज आहे संडे आणि आज आहे संडेचा फिरण्याचा दिवस. आणि इकडे आरव कुठे? आरव हा बघा, गार्गी. आरव कुठे गेला?
इथे झोपला.
झोपलाय, झोपला आरव. तर आम्ही चाललोय आता ambernathला. तर ambernathला आहे fish aquariumचा हे सेट लागलेला आहे.
आला.
तर याच्या अगोदर कल्याणला होता, तिकडे बोरवलीला पण होता, तिकडे आम्ही जाणार होतो पण आम्हाला तिकडे जायला भेटलं नाही. सो आता आपल्या जवळच आलेला आहे, तर आम्ही आता तिकडेच चाललेलो आहे. आरव रेडी झाला? रेडी झाला का? उभा राहा. <laughs> आणि आरव गार्गी रेडी झाले. तर आता आम्ही चाललेलो आहोत अक्षयकडे, म्हणजे ताईकडे चाललो आहे. तिथून मग अक्षय येणार आहे, ते तिघेजण भाचे येणार आहेत. अक्षयची गाडी घेऊनच आपण आता जाणार आहोत तिकडे का ambernathला. सो आता जाऊ तिकडे आणि तिकडून मग पुढे आपला प्रवास चालू होईल. माझी थोडी तब्येत पण डाऊन, आवाजावरून तुम्हाला समजलं असेल. आपण याच्या अगोदर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपला गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा, तर तिकडे फटाके वगैरे फोडले. तर धुळीची मला थोडी ॲलर्जी आहे, त्यामुळे थोडी तब्येत डाऊन झाली, तरी पण चाललो आहे आज. यांना घेऊन जायचं आहे गार्गीने आरवला. सो आता तिकडे जाऊया आणि तिकडून मग आपला ambernathला जाऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की
लाईक करा,
चॅनलवर नवीन असाल तर चॅनल
सबस्क्राईब करा, बेल दाबा, तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच भेटेल.
शेजारची, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला आता मित्रांनो, भेटू आता डायरेक्ट अक्षयच्या इथे. तर मित्रांनो, निघता निघता आता वाजलेत 7:45, 7चे 7:45 झाले. या इकडे चिनू आहे, चिनूने लेट केला आहे ना, दादाने लेट केला ना.
अभ्यास सुद्धा करत होता.
का अभ्यास करत होता दादा? दादा CA बनतोय ना, CAची एक्झाम देतोय. सो आता निघतोय इथून, अक्षयच्या इथून. 7:45 वाजलेत, 10पर्यंत टायमिंग आहे.
हो बघा.
सो जाऊया डायरेक्ट आता तिकडे ambernathला. आणि अक्षयने नवीन बाईक घेतली, हिरो एक्स्ट्रीम 200S. आणि आरव चालवतोय. चला फोर व्हीलर घेऊन जायची. आरव आरव उड्या नाही मारायच्या. कुठे लावली गाडी?
तर मित्रांनो आता आपण निघालेलो आहोत. इकडे चिनू आहे, गार्गी आहे आणि या इकडे अक्षय आहे, गाडी चालवत आहे. पुढे विक्रांत आणि आरव पुढे बसलाय. सो आता निघेपर्यंत आम्हाला 8 वाजलेत. अक्षयने लेट केलाय, 7 वाजता जायचं होतं. <laughs> बदलापूर महोत्सव पण चालू आहे. काल जाणार होतो पण काल लयच कंटाळा आला. मित्र बोलत होता जाऊया म्हणून. तर मित्रांनो आता ambernathला पोचलो आहे आणि हा आपला आहे बदलापूर कटई रोड, पाईपलाईन रोड. आणि याच्या बदलापूरवरून येत असाल तर आपल्याला राईट घ्यायचा आहे आणि कल्याण डोंबिवली साईडवरून येत असाल तर ambernath स्टेशनला जायचं. जो लेफ्ट टर्न आहे त्या लेफ्ट घ्यायचा आहे तिथून. कोणतं दुकान आहे ते? के जसवंत मिठाईवाला आहे बघा, हे दुकान आहे के जसवंत मिठाईवाला. या इकडून लेफ्ट घ्यायचा आहे जर कल्याणवरून येत असाल तर. हा एक पेट्रोल पंप आहे लँडमार्क. आणि बदलापूरवरून येत असाल तर राईट, कृष्णा हॉटेलच्या पुढचा जो राईट आहे तो राईट घ्यायचा आहे. आणि हा रस्ता ambernath स्टेशनला जातो डायरेक्ट. आणि या इकडे लोकनगरीचं ग्राउंड आहे. या लोकनगरी ग्राउंडवरच हा expo भरलेला आहे, fish aquarium. तर मित्रांनो आता पोचलो आपण ambernathला आणि लोकनगरीच्या इथे. आणि आज फुल गर्दी आहे, संडे आहे तर. तर हा रस्ता आहे ना, हा ambernathला जातो. या इकडे ambernath स्टेशन आहे पाठीमागे आणि या इकडे लोकनगरी आहे. आणि या इकडे जर तुम्हाला पोचायचं असेल तर मित्रांनो ambernath स्टेशनला यायचं आहे, तिथून वेस्टला यायचं आहे. तिथून छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, या चौकामधून तुम्हाला या लोकनगरीला यायला ऑटो भेटेल. डायरेक्ट ऑटो पण भेटू शकते आणि शेअरिंग पण भेटते. जे चला आतमध्ये जाऊया आणि बघूया काय चार्जेस आहेत, एंट्री फी. मित्रांनो आज गर्दी बघा, आज फुल आहे. आणि इकडे एंट्रन्सलाच बघा, मस्त एंट्रन्सला वेगळा fish लागलाय मोठा, एवढा मोठा fish आहे बघा एंट्रन्सलाच, मेन गेटला. आणि लाईन बघा तिकीटसाठी, नंबर लागेल का माहित नाही. अक्षय ए नंबर लागेल ना? <laughs> नंबर लागेल का? बघू नंबर लागतोय का. बघा गर्दी बघा किती.
या इकडे मित्रांनो तिकीट काउंटर आहे आणि पर पर्सन 100 रुपीज, म्हणजे लहान मुलांचे पण 100 रुपये आणि मोठ्यांचे पण 100. याकडे तिकीट घेतोय. छे दे ना छे. tunnel मध्ये जायला लाईन बघा केवढी आहे. इकडून अशी फिरून इकडे fish aquarium मध्ये जायला. Fish tunnel expo.
दादाचा हात पकडा ना कोणता तरी.
अरे काय जायचंय का? <laughs> एंट्री केली आहे. अजून या इकडे बघा आता स्टार्ट झालंय. साईडला बघा, साईडला फिश टँक आहेत. कुठला मासा आहे अक्षय?
काय
कुठचे मासे आहेत? हे बघा, do not touch, touch नाही करायचं आहे बघा.
तिकडे पण आहे ते रंगीत.
या इकडे आहेत.
ते बघा तिथे रंगीत वाला.
हे कुठला आहे मासा? कुठला आहे? नाव माहित आहे? रेड स्नॅपर आहे की?
मला गुगल करायला लागेल.
हे बघा
तिथे नावं लिहायला पाहिजे होती.
वेगवेगळे fish आहेत पण नावं नाही लिहिली आहेत. ॲक्च्युली प्रत्येक माशाची नावं लिहिली असती तर सर्वांना समजलं असतं. आपल्याला एवढी आयडिया नाही जेवढे पण. कुठचा आहे?
Zebra.
Zebra. Aarav बोलतो झेब्रा fish आहे. आरवला माहित आहे ना? गार्गी कुठचा fish आहे?
I don't know.
I don't know. <laughs> हे बघा, हे बघ, हे बघ, हे काळे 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 मासा आहे आपल्याकडचा, गावाकडचा. मळये नाही आहेत, काळे आहेत.
दादाचा हात पकड.
साईडला असे टँक लावलेत, fish टँक. कुठचा आहे रे आरव? अक्षय कुठचा आहे? नाही ना, तुला पण नाव माहित नाही का? इकडे पण छोटे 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 आहेत टँक मध्ये.
रेडियम वाला
रेडियम fish.
रेडियम वाला हे
<laughs> अक्षय बोलतो रेडियम वाला पापलेट आहे.
तिकडे पण आहे.
आणि हा काय? Yellow fish.
Hello fish yellow.
Yellow yellow.
ते परफॉर्म नाही काय करत आहे, ते तिथंच आहे.
शांत बसलेत मस्तपैकी एका जागेवर फिरतायत.
कंटाळले सकाळपासून.
<laughs>
नुसते सगळेजण येऊन बघतात.
तिकडे पण आहेत ते काय.
इकडे कुठचा आहे?
अरे निमो भेटतोय का कुठं?
हे कुठचा fish आहे?
त्याला खाली हे काटेत खाली.
हे बघा या इकडे पण आहेत, पंख आहेत ते, पंख पंख.
Nemo Nemo
Finding Nemo.
काय कुठचं आहे?
Nemo Nemo.
Nemo. अक्षय बोलतोय निमो fish आहे. बऱ्याचशा फिशची नावं आपल्याला माहीत नाहीत.
हे बघ, पापलेट आहे इथं.
हे पापलेट आहे वाटतं,
अरे वाढणार मग विकणार इथे जास्त आहे.
लय छोटे आहेत रे.
छोटा छोटा
आरव मजा येते का? ए आरव, <laughs> आरव मजा येते का?
ह्याची ती सुकटा बनवतात बघ ती.
Aarav
This is small पापलेट.
स्मॉल पापलेट टच नाही करायचा, don't touch.
तिथे खूप सारे
हे बघा छोटे बघा किती आहेत हे बघा.
हे इंडियन मासे,
इंडियन मासा.
हे इंडियन मासे आहेत वाटतं. पॉप्युलेशन जास्त आहे ना.
पॉप्युलेशन जास्त आहे म्हणून इंडियन मासा.
बघा येलो येलो fish आहेत आणि खाली बघा खवळे मासे.
खवळे मासे आहेत ते. हा,
अक्षय बोलतो खवळे मासे.
खवळेच बोलतात ना याला.
त्याला ते
काय बोलतो? गावची गावची नावं सांगू नको.
त्याच्या पोट
<laughs> काय गार्गी मजा येते का?
फक्त नाव नाही येत.
नावं नाही. मित्रांनो खूप सारे फिशचे व्हरायटी आहेत, पण एका पण फिशटॅन्क वरती माशाचं डिटेल्स लिहिलेलं नाहीत, म्हणजे कुठचा मासा आहे काय ते लिहिलेलं नाही. अरे हे जर पूर्ण माशांची माहिती लिहिलेली असती तर अजून खूप मजा आली असती. अजून आम्ही फिरतोय, बघू अजून tunnel जायचंय बाकी. आता tunnel जाऊ.
काय आहे?
या इकडे बघा, कलरफुल आहे ना, कलरफुल.
आपण ती मोठी वाली मेली, एक मोठी मेली.
हा एक मोठी आहे. आरव बघतोय आमचा. <laughs> या इकडे पण बघा, हा खूप सारे आहेत.
मामा चाललाय.
खवळा मासा आहे, खवळा मासा. <laughs> खवळा मासा आहे.
अरे निघ ना.
हा बघा इकडे. अरे हा रेड स्नॅपर आहे वाटतं. हा बघा.
हा मोठा आहे कुठला तो मासा.
अरे हा ह्याच्याकडे.
तर मित्रांनो खूप सारे मासे आहेत इकडे. तुम्ही आता सिनेमॅटिकमध्ये बघून घ्या. सगळेच मासे तुम्हाला मी आता इथे दाखवू नाही शकत, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी तुम्हाला या इकडे व्हिजिट द्यायला लागेल.
या इकडे बघा मोठे fish आहेत. I think shark आहे वाटतं, शार्क मासा आहे. अरे अरे कुठचा मासा आहे दीदी, कुठचा मासा आहे?
शार्क मासा.
शार्क आहे. <laughs>
तर तोंड नाही उघडत आहे, दात.
हे बघा. तर मित्रांनो आता खरी मजा आहे. आता आपण tunnel मध्ये घुसणार आहोत, जो मोठा tunnel आहे फिशचा, आणि तुम्हाला वरून पण बघायला भेटतील मासे. पूर्ण fish tunnel आहे. सो इकडे गर्दी बघा किती आहे. हे बघा काय भीड आहे ती. आणि हा tunnel आहे, एक नंबर. इकडे पैसे वसूल झाले. हे रस्ते कशाला मध्ये आरवला पकड ग. हे बघा वरती पण fish आहेत. हे बघा dubai सारखं आहे, dubai. जेवढे बाहेर मासे बघितले तेवढे सगळे इकडे बघू शकता एकाच जागेवर.
अरे लास्ट तारीख कितना तक आहे? हा मार्च महिना तक. तर मित्रांनो अजून मार्च महिन्यापर्यंत, पुरा मार्च महिन्यापर्यंत हा fish tunnel असणार आहे, हा expo असणार आहे. हे बघ किती बापरे,
ते बघा बाबा तिथे.
हा बघा केवढा बापरे, कुठचा मासा आहे.
काय ह्याच
fish tunnel संपलाय, फिनिश. इथे जास्त वेळ उभा राहायला देत नाही. 100 रुपये घेतलेत पण जास्त वेळ उभा राहायला देत नाही. हा बघा इकडे पण एक मोठा, शेवटलाच मोठे tunnel मध्ये मोठे मोठे मासे ठेवलेत. आणि हे बघा इकडे बघा केवढे मोठे.
tunnel मध्ये मजा येणार.
खरी माझ्या tunnel मध्ये आहे आणि शेवटला मोठे मोठे मासे ठेवले ते बघा. हा बघा केवढा,
पण ते tunnel मध्ये नाही जाता येत जास्त वेळ.
जास्त वेळ थांबायला देत नाही. Aquarium मधून बाहेर आला की तुम्हाला या इकडे जत्रा पण पाहायला भेटेल. या इकडे वेगवेगळे स्टॉल लागलेत, याकडे पाहू शकता. आणि इकडे जत्रा भरली. हे बघा इकडे सेल लागलाय, 30 रुपीज,
घेऊन द्या.
20 रुपीज.
20
दुपारी जायला पाहिजे होतं ना, बघा गर्दी कमी असते. आज संडे आहे रे, आज संडे आहे म्हणून जास्त गर्दी. ऑफ डेला आलात ना तर तुम्हाला चांगलं बघायला भेटेल. आज संडे आहे तर खूप गर्दी आहे, तर ऑफ डेला या, मग तुम्हाला एकदम छान असं बघायला भेटेल. हे fish aquarium, छान छान fish आहेत आतमध्ये. आणि या इकडे बुक स्टॉल पण आहेत.
फिश बद्दल घेऊ काय?
हे बघा बुक्स पण आहेत इकडे. या इकडे पुरे स्टॉल लागलेत सगळे. मित्रांनो पाहू शकता सगळे राईड्स आहेत. पाळणा आहे बघा मोठा, वेगवेगळ्या राईड्स आहेत. या इकडे फुल जत्रा आहे. हे बघा
फोटो घ्या आधी.
ए ती वाली राईड बघ, ती बघ वर जाते ती, ती वाली बघा राईड आहे समोर.
म्हणजे हळू जाते ना.
ए, ती बघ ना, रिकामी आहे गाडी.
आरव बसलाय कारमध्ये, त्याचा अजून मन तृप्त नाही झालाय. बदलापूरला जत्रेमध्ये बसला, आता इकडे पण बसलाय. अक्षय आहे, अक्षयला विचारूया 100 रुपये वर्थ आहेत का? काय वाटलं तुला?
वर्थ आहेत पण कसं थोडा आपण थांबलो पाहिजे.
वर्थ आहेत मग काय, म्हणजे सरळ बघायला नाही भेटला.
चलो चलो चालू.
चलो चलो पटापट बाहेर काढतात tunnel, जास्त वेळ जास्त गर्दी आहे ना त्यामुळे. आणि आज संडे पण आहे त्यामुळे फुल झालेला आहे. चालू झाला तेव्हा कायच ना गर्दी होती.
बंद होतं बंद, नाही तर मग आपण
तशा बघितलं तर 100 रुपये वर्थ आहेत. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे fish पाहायला भेटतात आपल्याला.
स्टेटस ठेवू शकतात एवढं.
स्टेटस देऊ शकता. नावं दिली असती तर अजून भारी वाटलं असतं ना, कारण फिशची इन्फॉर्मेशन दिलेली असती ना तिथे तर अजून भारी वाटलं असतं.
इन्फॉर्मेशन.
कारण आम्हाला काय एवढ्या फिशची आयडिया नाही, आम्हाला फक्त गावच्या फिशची माहिती आहे.
खायच्या फिशची माहिती आहे.
<laughs> इंग्लिश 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 fish आम्हाला माहीत नाहीत.
खवळे होते, खवळे होते
<laughs> तर थोडा वेळ आता जत्रेत फिरूया आणि नंतर जाऊया घरी.
त्याच्यात, खवळे होते.
या इकडे बघा, हे या राईडला काय बोलतात? या राईड ना. आणि या इकडे डान्सिंग, हे डान्सिंग आहे ना,
हे टोरा टोरा बोलतात ना.
टोरा टोरा
नाही, इथं वेगळं नाव आहे.
काय नाव आहे? डान्सिंगच आहे, डान्सिंग फ्लाय. हा डान्सिंग फ्लाय बरोबर.
याच्यात जायचं.
आणि या इकडे पाळणा, आकाश पाळणा. आणि ही वाली भारी राईड आहे बघा. तर मित्रांनो आता आम्ही जत्रा वगैरे फिरून झाली आहे. सो आता आम्ही घरी चाललो आहे. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर ऑफ डेला या, म्हणजे तुम्हाला छान फिरायला भेटेल. आणि पर पर्सन 100 रुपीज आहे आणि 4 वर्षाखाली मुलांना फ्री आहे. आणि हा fish aquarium मार्च महिन्यापर्यंत राहणार आहे. तर आता आम्ही चाललो आहे घरी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेलही दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच भेटेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care.